वाजवू नको.
उत्तर हुए बदल देतो देवा
अच्छा, रिमिक्स आइटम है ये.
तू काय म्हणत आहे? याच्यावर गाणी वाजवायची असते का बे? याच्यावर गाणी वाजते का? असं बोल ना, गाणं कोणतं बोलत होता ते.
उत्तर बुडे उडेल से एक बात हुए बरते.
म्हणजे श्री श्रीकृष्णाचं गाणं बोल ना कोणतं तरी एखादं.
हार
आपण आता
बाबा चिकू आहे चिकू. आधी भाऊ चिकूच्या गाडीवर बसला होता वाजवायला, पळून गेला बघा पळायला.
आधी भाऊ चिकूच्या गाडीवर बसला. खोटं बोलायला तर ते तुला माहित आहे का, श्रीकृष्ण आहे ना असं हे करायला जायचा अं, लहानपणी, त्यांच्या लहानपणी आहे ना ते हे म- दहीहंडी फोडायला जायचे आणि लोकांच्या इथं आहे ना मग ते हे असते दही मक्खन, ते असं ते चोरून खायचे ते.
हा
तसं आहे तू नटखट. हा <laughs> हसायला केला तू? वाजवू नको तुला.
उत्तर हुई बडे.
आपण कुठं चाललो सांग ना,
अरे मालूम आहे त्यांना काय सांगायला अर्जू
मैं नहीं बताऊंगा।
कोणत्या मंदिरमध्ये चाललो?
श्रीकृष्णाचा
हा अच्छा, हा चाल घे कर, चल स्टार्ट.
आज आजची ब्लॉगिंग मी करतो. चल मित्रांनो, आता आज आज चाललो, आज नवीन ब्लॉग बनवणार बघा, तुम्हाला तुम्ही खुश बी होणार, लय खुश होणार.
लय
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
खुश होणार. तर आज आम्ही हो हो थांब आता.
और सबस्क्राईब भी करा, लाईक भी करा.
तर आता आम्ही चाललो श्रीकृष्ण मंदिरात, आमच्या घराजवळ आहे.
हो
तुम्हाला ते मंदिर पण दाखवतो. आपल्याला निखिलला पण घ्यायला जायचं चल ना, आता त्याच्यात जवळ चाललो आपण.
चल ना.
चला तुम्हाला आहे ना कृष्ण मंदिर दाखवतो आमच्या इथले आणि राधाकृष्ण मंदिर तर आपल्या घराजवळच आहे, तिथे जाऊ आपण आणि याला पण नेऊ. ठीक आहे.
उत्तर उडी पदे.
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा. आता चाललो आम्ही राधाकृष्ण मंदिरात आणि दादूला आहे ना सँडविच पण खायचा आहे. खाणार आहे का तू?
हो
जाऊ दे ना बा, कुठं सँडविच नको खाऊ आपण पहिले मंदिर.
चल रे राधू, आता बोललं तर आता बोललास तू नाही खायचं
ठीक.
ऐसा कब कहा था?
अरे नहीं, आपने कहा था, आपने कहा था, बोला था ना मालिक। बेचारे भूल गए होंगे, टेंशन बहुत है ना।
आता आलोत आपण सँडविचच्या गाड्यावर. कोणता घेणार आहे तू?
चॉकलेट
चॉकलेट सँडविच ना? दोघांनी आम्ही चॉकलेट सँडविच आता ऑर्डर केलेला आहे. बघा बनवणं सुरू आहे, लवकर बनवा बा, आहे की नाही? खुश बाई, कसं आहे सांग आता.
चांगलं
सगळं खाल्ल्यानंतर चांगलं आहे का? अर्धा खाल्ला, एवढं खाल्लं पाहिजे अजून.
नाही, मी मी एक खाल्ला, अजून एक खायलो. और बाकीचे बाकीचे तेवढे बसले होते माझे
एवढे बसले होते.
थ्री थ्री बसले होते,
काय म्हटला तू? बचले होते नाही बे, वाचले होते.
वाचले होते, दोन वाचले होते और तू दोन देतो आला.
हे एवढे दोन मला दिले, एकदम चॉकलेट चॉकलेट झाला दादा. श्रीकृष्ण दर्शन. हे पण देऊन दे मला, हे पण देऊन दे ना आता मला एक राहिलेला.
चल चॉकलेट खा. काय अरे अर्धा खाऊ, अर्धा.
नाही नाही नाही, खाऊन घे खाऊन घे खाऊन घे, आहे माझ्याकडे, खातो मी एवढं.
अर्धा अर्धा अर्धा. अरे अर्धा अर्धा खाऊ दे.
हे आहे आमचा सँडविचचा गाडा, दादूचा फेवरेट आहे ना. चांगलं लागलं की नाही? हा आवडलं की नाही रे?
खाऊ.
हो ना. हे पुस, तोंड पुस, तोंड पुसून घे बरोबर. ते ना पुस, पुसून घे. चला येऊ मग. हो चला. आवाज दे निखिलला, आवाज दे.
निखिल बा.
आला ना ते काय. हा तर मित्रांनो आता आलो आम्ही निखिलला घ्यायला. आणि बघा मी काय म्हणतो,
ते काय म्हणते
आम्ही चाललो मंदिरात. कुठं चालला सांग ना अंकलला आंटीला. हा हे बघा बाई दुर्दशा बघा. आमचे अंकल वगैरे सगळे नगरपालिकेला रिक्वेस्ट करून झालं, पण काय रस्ता बनला नाही. इथपर्यंत पायी पायी यायला लागला आपला. अशी अवघड परिस्थिती आहे आमच्या शहरात सुद्धा,
जनता माफ नहीं करेगी.
पण इथं जरा जास्तच आहे.
म्हणून आता गाडी घेऊन आमदाराच्या घरी चाललो.
<laughs> कुठं कोणाच्या घरी जायचं? जायचं का आमदाराच्या घरी? जाऊ शकतो आपण भाई. रस्ता अजून काय, आमदाराच्या पहिले नगरपालिकेत जावं लागते. बस रे
नाही नाही, मला डायरेक्ट आमदारच पाहिजे.
जाऊ ना, त्याच्यात काय आपला हक्काचा आहे, आपला हक्का.
कोणाच्या घरी जायचं?
चुनाव क्यों लड़ने जा रहे हैं, क्या आपके मुद्दे हैं?
मेरा चुनाव में कोई मुद्दा नहीं है, मेरा अपना एक पर्सनल मुद्दा है। मुझे पैसा कमाना, इन्वेस्ट करना है और विधायक बन के अपनी जो सारी सुविधा है वो खड़ी करना।
ए अबे रेस नको. ए भाई मी कोण आहो तुझा?
जान है मेरी जान,
<laughs> मी म्हटलं त्याला, म्हटलं भाई आपली भांडण झाली तर तुम्हाला असं सोडून जाशील भाई, तर मला काय म्हणते, काय भाई
तू मेरी जान है जान.
चल बस, रुलाएगा क्या?
कभी नाही जाऊंगा म्हणते भाई, देखो छोड के. ठीक आहे चल भाई, चला आता जाऊत आपण राधाकृष्ण मंदिरात. तिथं आहे ना प्रोग्राम सुरू आहे छान. आणि दादू सारखे मुलं माहित आहे का, श्रीकृष्ण बनून आले दादू. तर मित्रांनो आता आलोत आपण राधाकृष्ण मंदिरावर आणि इथे प्रोग्राम सुरू आहे. मी तुम्हाला प्रोग्राम प्रॉपर दाखवतो. हे बघा, हे बघा, हे उतर. अबे कुठे गेलाय? हे बघा, हे बघा, याचे काम. अबे इकडून रस्ता आहे ना जायला रे, इकडे चल. लॉन मध्ये खेळतो का? नंतर खेळ, चल. बघा हे आपला श्रीकृष्ण. तुला दुसरे श्रीकृष्ण दाखवतो, चल. ए तुला श्रीकृष्ण दाखवतो ना, बघ ना बनवून आलेले मुलं लहान. <laughs> चल चल वर.
तर मित्रांनो, मागे आहे राधाकृष्ण मंदिर आणि तिथे आम्ही भजन वगैरे ऐकून आलो.
अरे केवढी वाला बोलतो केवढी वाला.
आणि आता दादू बघा इकडे आलेला आहे. इकडे गाय त्याला आवडतं म्हणजे सगळं. अबे नको सोडू ते, ते नको सोडू. इकडून हात फिरवून घे ना. हात फिरवायचा का तुला? काय नाही करत ते, थांब जवळून जरा. काय नाही करत, बस झालं. असंच पाहून घे दादू, जाऊ दे. मारलं तर हा घे घे, हात फिरव, हात फिरव. शाबाश, व्हेरी गुड.